maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
SRA विरोधात वंचित बहुजन आघाडीचा भव्य मोर्चा उद्या. पिंपरी चिंचवड आणि पुणे परिसरातील नागरिकांच्या SRA slum rehabilitation authority विरोधातील नाराजीला आवाज देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उद्या 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, पिंपरी येथून सुरुवात होऊन थेट SRA कार्यालयावर धडकणार आहे. मोर्चामध्ये अपात्र लाभार्थ्यांना सरसकट पात्र करून 500 स्क्वेअर फूट फुटांचे घर द्यावीत अशी प्रमुख मागणी करण्यात येणार आहे. SRA योजनेअंतर्गत होत असलेल्या अन्यायाविरोधात जनतेने मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करणार असून ही माहिती उपाध्यक्ष अनिल जाधव आणि सर्वजित बनसोडे यांनी दिली आहे.
सर्वांना नमस्कार, जय भीम. वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराच्या व पुणे शहराच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव व मी, आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून या दोन्ही शहरातल्या शेकडो जाग्यावर हजारो एकर जमिनीवर शासनाचा बिल्डरांचा डोळा असल्यामुळे सामान्य लोकांना घर देण्याचं स्वप्न दाखवून हजारो एकर जमीन बळकावण्यापासून लाखो लोकांना बेघर करणं किंवा त्यांना 300 स्क्वेअर फुटाच्या घरांमध्ये त्यांना एका अतिशय विचित्र अशा जीवन जगण्यासाठी भाग पाडणाऱ्या ज्या काही योजना आहेत, कारण घरच सन्मानजनक नाही आहेत, या सगळ्या प्रक्रियेच्या निषेधार्थ येत्या 27 ऑक्टोबर 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते SRA कार्यालय पुणे येथे हजारो लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचं महायुती सरकार व SRAचे भ्रष्ट अधिकारी, बिल्डर आणि काही तथाकथित नेते या सगळ्यांचा हजारो हजार कोटी रुपयाचा भोंगळ कारभाराचा निषेधार्थ यांचा पर्दाफाश करण्यापासून एकाही माणसाला बेघर आम्ही होऊ देणार नाही, ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची सक्त सूचना आहे. त्यामुळे आम्ही जास्त जी काही माहिती आहे ते मोर्चाच्या दरम्यान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर देतीलच.
काय सांगाल एकंदरीत तुम्ही जो आहे तो आदर्श संख्येनं उद्या पिंपरी चिंचवड मधील बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथून ते SRA पर्यंत थेट मोर्चे घेऊन चालले.
गेले वर्ष 2 वर्षापासून पिंपरी चिंचवड शहर व पुणे शहरात जे SRAच्या माध्यमातून ज्या स्थानिक बिल्डर नगरसेवक यांनी धुमाकूळ घातलेला आहे, अशांना चाप बसवण्यासाठी देशाचे नेते आमचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जो SRAचा जो आम्ही आज 27 तारखेला जे मोर्चा आयोजन केलेलं आहे, त्या मोर्चाचे मुख्य आयोजक महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सरोजित दादा बनसोडे आणि मी आणि राष्ट्रीय नेते आमचे प्रियदर्शी तेलंग, अशा पद्धतीने जो कार्यक्रम आम्ही हा घेतला, खरं तर या जिल्ह्यामध्ये नुसतं पिंपरी चिंचवड शहराच्या माध्यमातून आम्ही शहरात जिल्ह्यात काम सुरू केलेलं आहे. ज्या बिल्डरने धुमाकूळ घातलेला आहे, राजकीय वरदहस्ताच्या नेतृत्वाखाली त्यांनी गोरगरिबांना रस्त्यावरती आणण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्यांनी रस्त्यावर सुद्धा आणलेले आहे. अशा बिल्डरांना, स्थानिक नेत्यांना चपराक बसावं म्हणून जे जे लोक गैरपद्धतीने SRA प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशांना आम्ही धडा शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माहिती असेल कदाचित, बाळासाहेब आंबेडकर एकदा आंदोलनामध्ये उतरले आणि ते आंदोलन जर यशस्वी झालं तर मंत्र्यांना सुद्धा घाम फुटतो. आणि हा जिव्हाळीचा विषय आहे. हा जे विषय आहे हा वंचित घटकांचा विषय आहे. आम्ही कुठल्याही शेटजी बटजी किंवा कुठल्या बिल्डरांची बाजू घेऊन उतरलेलो नाही. आम्ही जे झोपडपट्टी धारक ज्यांच्यासाठी आम्ही वर्षानुवर्षे लढा देत आलो आहोत आणि जे उपेक्षित असलेले समाज आहे, ज्यांना घर हा विषय खूप महत्वाचा आहे, कारण की ते कुठेही भाड्याने राहू शकत नाहीत किंवा घर विकत घेऊ शकत नाहीत. अत्यंत गुन्हागोंद्याने राहणारा समाज होतं. ज्या ज्या ठिकाणी समाज मेन मेन ठिकाणी राहत असताना त्यांना कुठलीही कमतरता जाणवत नसताना सुद्धा अशा पद्धतीने हे बिल्डर लॉबी जे नेतृत्वाच्या खाली तयार झालेली आणि बिल्डर म्हणताच येणार नाही, परंतु राजकीय नेते लोक बिल्डर झालेले आहेत. आणि ते बिल्डर कोण आहेत तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. परंतु असल्या बिल्डरांना धडा शिकवण्याकरता कुठलाही पक्ष पुढाकार घेत नाही. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, कुठलाही पक्ष असू द्या, भाजप असेल, परंतु गोरगरिबांचा विषय उचलण्याचा त्यांना कुठेही घेणं देणं नाही राहिलेलं. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने जो आम्ही जो एसआरआरचा विषय मुद्द्याचा विषय आता आणि हा विषय येणाऱ्या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्वाचा आणि मोलाचा असणार आहे. हा मोर्चा पिंपरी चिंचवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आम्ही अभिवादन करून इथून सुरुवात करणार आहोत आणि एसआरएच्या ऑफिसवरती धडक मोर्चा म्हणून आम्ही तो चांगल्या पद्धतीने करणार आहोत. आणि म्हणून आज आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, इथले तमाम गोरगरीब वंचित घटक झोपडपट्टी धारक यांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण ह्या मोर्चामध्ये सामील व्हावं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.